आरक्षण नाही मिळालं तर मुंबईला जाणारा भाजीपाला, दूध बंद करणार, मनोज जरांगे पाटील यांचा इशारा. मनोज जरांगे पाटील यांचं नारायणगडावर मोठ्या उत्साहात स्वागत. उपस्थित मराठा समाज बांधवांना मनोज जरांगे पाटील यांनी केलं मार्गदर्शन. आता दसरा मेळाव्याच्या तयारीला लागा. सरकारने दिलेल्या निर्णयाची अंमलबजावणी न केल्यास दसरा मेळाव्यातून पुन्हा इशारा देणार. मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत नारायणगडावर होणार दसरा मेळावा. जर आम्हाला आरक्षण दिलं नाही तर आम्ही आमच्या शेतकऱ्यांचा भाजीपाला, दूध मुंबईचं बंद करू, मग काय वाळू खाणार का? या जी आरचा फायदा पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याला देखील होणार आहे. जर चुकलं तर सुधारित जी आर काढावा लागेल, हे स्पष्ट करून घेतलंय.
मराठ्याच्या पोरं मी आम्ही दोघांनी कायदा बनवला, अर्ध्या महाराष्ट्राला मिळत लागणार काय चाललंय ते यावल्या यावलं तो कुणाकडे घेऊन पळतो यार, याला काय म्हणतो. मला आत्ताच मीडियावाल्यांनी विचारलं नंतर ते म्हणले ती कुणाकडे जी आर घेऊन जातोय तज्ञाकडे, म्हणतोय मला काही मिळत लागाना. म्हणजे म्हणजे नुसत्या गरीबाच्या पोरांनी एक कायदा बनवला तर अर्धा महाराष्ट्र टेन्शन मध्ये आला. आणि मग अभ्यासावाल्याने बनवला नाही का वा टेन्शन असतं का मला कळत नाही. आता आम्ही वावर घेतलंय ना, पेरायला लागलो तर आम्ही फुकन आमची काखरी बरोबर नाही यायची, वाकडी तकडा बैल चलवतो आमचा, तुला काय करायचं दुसऱ्या बारीन सरळ चलत तो हे बैल मग नीट चलत पण तू द्यायना ना आम्हाला. मग आम्ही चूक झाली तरी आम्ही आमची दुरुस्त करू, आणि बराबर असलं तरी आमचं, आणि चुकलं तरी आमचं, तुला काही घे नाही का? तू मग हुशार आहे, तुला इंग्लिश वाचत येते, तुला कायदा वाचत येते तू, पण तो अर्धा टक्का बी आरक्षण नाही दिलं. आम्ही तीन कोटी आरक्षणात घातलं आतापर्यंत, आणि पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा पण घातला. चूक चूक होत असते नाही असं नाही, तुमच्या कोण होईल माझ्या कोण होईल का दगड घालतात मग डोक्यात एकामेकाच्या. तू हुशार आहे, काही कामाचा नाही आमच्या, पण तू श्रीमंत, तू येशीत वाढलेला, तो खानदान आम्ही सगळं बघितलं, तर तोय पाहुणे, तो माऊस भाऊ माझी मंत्री आहे, एक जण गृहमंत्र्याचा पाहुणा आहे माझी, तुमचे खानदान पुरे येशीत वाढलेले आहेत. आम्ही गळक्या पत्र्यात वाढलेले लोक आहेत, पडलेल्या घरात वाढलेले आहेत. आम्ही आमचं घेतो, आम्ही आमच्या समाजाला देतो, तू टेन्शन घेऊ नको. हुकलं फिकलं तर आता आंदोलन करायची गरज नाही, उपोषण करायची गरज नाही, यांना भाजी नाही द्यायची, पाला नाही द्यायचा, दूध नाही द्यायचं, मुंबईत तिथंच वाळू खा म्हणा ती खचायचं नाही. महाराज एकदाच लढले का छत्रपती शिवराय वारंवार लढले तेव्हा स्वराज्य झालं. अरे आपण दोन वर्षात किती घातलंय आरक्षणात, हे स्वाभिमान ठेवायचं. त्यांनी सांगितलं का आपलं लगेच अयो काय भुकलं काय रे, भुकलं भुकलं हुकलं, तिथंच बोली करून घेतली मी. जर चुकलं तर सुधारित जी आर काढावं लागल. ते म्हणले हो. याला म्हणतात दचका मराठ्याच्या गरीबाला. तिथे खेळत बागडत होते, आपलं राज्य आहे महाराष्ट्र ग्रामीण, तसेच आपली मुंबई आहे म्हणून खेळत होते. कोणाला त्रास द्यायचा उद्देश नव्हता. एकाही माय माऊलीला धक्का लागू दिला नाही मराठ्याच्या पोरांनी, एकाही.
हा, पण आता आमची संस्कृती एकदा दाखवली, उलट मुंबईचे विचार जिवंत केले त्या पोरांनी, कुठं कुठं इतक्या ताकदीने. आणि पहिल्यांदा असं घडलं की तिसरी वेळ ते म्हणले तुम्ही माघारी जा, म्हणलं माघारी जाते. कारण हेच वागावं लागणार आहे. आपण जर दुसऱ्याच्या बुद्धीने वागलो वाटलं होईल बरं का आपलं, आपल्याला आपल्याच बुद्धीने वागायचं. मग मला बी धाक नाही आणि मग तुम्हाला नाही. तरी मला मराठीनंतर फोन केले दोन दिवस ते अं, दगडाखाली चून निघले म्हणजे ते अभ्यासक निघले. मग दोन दिवस ते कन्फ्युजन करून टाकलं सगळं गैरसमज. मग मराठ्याचे फोन सुरू झाले, ते म्हणले हा बा करणारे आपण आहेत, लढणारे आपण आहेत, मिळवणारे आपण आहेत, त्यांच्याकडे ध्यान देऊ नका तुम्ही. तुम्ही फक्त आहेत तसे आम्हाला इमानदार पाहिजेत, आपण काही कुठाने करू आरक्षण घेऊ. आयला मला असं आहे का? आणि मग ते पोरं मग मराठा समाजाचे फोन आल्यावर ते म्हणले यांना आम्ही बघतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ, यांना आम्ही बघतो. म्हणजे हे रिअल आहे. आपल्या समाजाला काय मिळायला लागलं ना विनाकारण ही करणार. आता गडावर काय जास्त बोलत नाही, पण एवढंच सांगतो, खूप मोठी लढाई जिंकली गरीब मराठ्यांनी. ती सोपी नाही, हे काय लेखी आश्वासन नाही आहे. यो यो जी आर आहे, हे काय शब्द नाही, लेखी नाही, हे काय ड्राफ्ट नाही. खूप मोठी लढाई जिंकली. मराठवाडा प्रदेश खूप मोठा आहे. आज याच्यातले लोक हळूहळू पोरं पोरी नोकऱ्याला जाते, शिक्षण घेते, खूप कल्याण होणार आहे समाजाचं. पश्चिम महाराष्ट्र सुद्धा त्यांनी तेही गॅजेट घेतलं. आपण कधी भेद नाही केला, मराठवाडा वेगळा, पश्चिम महाराष्ट्र वेगळा. खानदेश विदर्भासाठी एक समिती आणखीन काम करते, सगळ्याचं काम होईल. आता एवढंच गडावून सांगतो, आता कच्चून मिळालंय सगळ्याला. हा, आता उगाच टेन्शन घेऊ नका आणि मला एक महिनाभर आराम करून द्या थोडा. आपण सगळे सगळेजण मिळून हा ना, मग ते सांगतो ना, आता लाईनवर क्लिअर राहायचं. आता कोणत्या तुम्ही म्हणले हैदराबाद गॅजेट लागू केलं, विखे पाटील म्हणले, अर्ध मंत्रिमंडळ म्हणलं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा म्हणले आम्ही हैदराबादचं गॅजेट लागू केलं. आता आम्हाला काय माहित नाही, म्हणा प्रमाणपत्र कुठं वाचित बसताना लफडे कुठे नाही भानगडे नाही, शब्द चुकला तू तुला टाक म्हणा, काय ते टाक म्हणा आम्हाला, त्याच्याशिवाय नाही भेटणार. हे अभ्यासकन वाचकन तज्ञ इतके झाले, जे आर निघाल्यापासून तो इतके अभ्यासक आहेत, मला जिंदगीत माहित नव्हतं इतके. कोणी म्हणतो मी अभ्यासक आहे, बाबा मपलं पुस्तक तुपलं पुस्तक ठेवून माझ्या डोक्यावर पुस्तक गळ्यात घालून हिंडत तिकडे तिकडे. आता काय नाही, हे फक्त आपल्याला भुलवीत येत. आपण एक भोळे गरीब माणसं, आपण लय विश्वास येत. मग ते एखाद्या केलं का आपण थोडं गैरसमज होतो. काय गैरसमज नाही, टेन्शन नाही घ्यायचं, बिनधास्त राहायचं. मिळल नाही मिळालं त्यांचं सगळं बंद. तिकडे बेटावर बसा म्हणा मुंबईच्या तुम्ही एकटे. पण बाबा बाबा तुम्हाला सांगतोय लय अवघड आहे.
अरे रे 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 अरे. नाही ना.
हे मुंबईला आले, हे मुंबईला आले आणि यांनी मुंबईला पहिल्यांदी महाराष्ट्राची संस्कृती दाखवली. पोलिसाचे सोल बांधायचे, माणसं आकडायचा झोका बांधतात बुवा. हे पहिल्यांदा मुंबईला माहीत झालो. कशावर काय करत होते हे पोरं, काय बिघडलेले नव्हते, यांना काही झालेलं नाही, हे समाजासाठी धावलेले. आपण सगळेजण मिळून आता दसरा मेळाव्याला महाराष्ट्रातले लोक एका जागेवर भेटू. जसा जसा होईल तसा, छोटा मोठा जसा असेल तसा, कारण तयारी नाही ना आपली ह्यावेळेस, कारण गेल्या वेळेस ग्राउंड साफ करायला वेळ होता, ते होता. महाराष्ट्र पुरा येणं म्हणजे नियोजनाचा प्रॉब्लेम होईल. तर जसा होईल तसा, पाचशे असो हजार असो, आपण आपला जसा असेल तसा दसरा मेळावा परंपरेनं शंभर टक्के करायचा. आणि तिथून मग सांगू सरकारला काय दिलं नाही ना आता कसं घेतो आम्ही तुमच्याकडून. लागा दसऱ्याच्या तयारीला आपलं सगळ्याला जय शिवराय.